नमस्कार मंडळी, या जेवायला.
या जेवायला मंडळी. नाना आलेत जेवण करूनच,
हम्म झालं जेवण.
माझंच राहिलंय म्हणून मी बसले जेवायला. या मग बटाट्याची भाजी, कोबीची पातळ भाजी केली, चपाती,
आवडतं का नाही ह्यातलं काही?
लोणचं लोणचं केसरी आंब्याचं लोणचं घातलंय मंडळी ह्या वर्षी, तर लय छान झालंय, मस्त झालंय. साखर टाकली ह्याच्यात थोडी, छान झालंय. या मग खायला मंडळी या.
कस कसं करता हो?
कशाच
या जेवायला, हिला उपाशी मरल तुम्ही आलाव की. हिच्या पुरतच आणलं हिनं. नुसतं बोलली होती जेवाय या आणि ह्याला या.
अहो ना ना ती फॉर्मॅलिटी असती, जेवाय बसल्यावर जेवा म्हणायचं असतंय. आता ती व्हिडिओ आहे म्हणून या जेवाय म्हणायला लागतंय. मंडळी का सगळीच येईल का होय? इतक्या दिवस झालं बोली तर तरी येणार, आताच कोण यायला लागलं. मला उपाशी मरल म्हणतात नाना. नाही मरत उपाशी, पुन्हा करून खाईल अजून, येऊ द्या कोणाला यायचं ते. या हो मंडळी या मग, भूक लागली मला आता. त्यांचं एक आलेत घरून खाऊन पिऊन म्हणून ते आपलं गप्पा मारायला तुम्हाला. या मग, बा झालं, ठेवा आता, बाय.